तर हा बाप्पाचा फेटा मी तयार केलाय. पहिला पूर्ण साधा होता फेटा. हे बनवलेत, हे कानाच्या इथे लावणार आहे.
2 मिनिटं जाऊया.
कसलं भारी वाटतंय ना. हॅलो नमस्कार, NRJ Queen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे 2 दिवसात आपले बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर माझ्या कसं माहेरी पण बाप्पा बसतात आणि म्हणजे गणपती बाप्पा माहेरी पण येतात आणि माझ्या सासरी पण येतात. आणि दोन्ही ठिकाणाचा योगायोग असा आहे की जिथे माझ्या माहेरी गणपती बाप्पा बसतात ना, ते माझ्या पप्पांचे मामा आहेत, तर ते सुद्धा आमच्या बाजूला तिथेच राहतात. आणि जे सासरी जिथे गणपती बसतात ते सुद्धा माझ्या मिस्टरांचे मामा आहेत. तर मग हे दोन्ही मामांच्या घरी आमच्या गणपती बाप्पा आहे आणि ते गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची थोडी थोडी दोघा ठिकाणाची तयारी मला करायला भेटली आहे. तर आता मी इथे करते आहे ते म्हणजे माझ्या माहेरच्या गणपती बाप्पांच्या फेट्याचं सजावट करते. तर तुम्हाला मी फेटा दाखवते. गेल्या वर्षी पण मी फेट्याची डिझाईन केली होती, तर ती आपल्या NRJ Queen या चॅनल अपलोड केला आहे. आणि आता ह्या वर्षीचा फेटा पण मी तुम्हाला दाखवते. तर हा फेटा आहे तो आणि पूर्ण प्लेन होता फेटा, तर त्याला मी थोडंफार आता काय काय डिझाईन करते. तर आता इथे मी कुंदन लावले त्या फेट्याला, एका बाजूला लावलेत, एका बाजूला लावायचे. तर हा अजून खूप सजवायचा आहे फेटा. हा पूर्ण सजवून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेलच. तर आता हेच मी काम कंप्लीट करायला घेते फेट्याचं. आणि हे फेट्याचं काम कंप्लीट झाल्याच्या नंतर मग मी जाणार आहे माझ्या मामांच्या घरी. तर तिथे जाऊन तिथे पण मला म्हणजे डेकोरेशनची तयारी करायची आहे. तर हा फेटा तुम्हाला मी पूर्ण कंप्लीट झाल्यावर दाखवेलच. आणि आता हा कंप्लीट करते मी हा फेटा, त्याच्यानंतर मग मी माझ्या मामा सासऱ्यांच्या घरी जाणार आहे. तर त्यांच्या माझा म्हणजे दीर आहे तिथे एकटाच आहे, तो तयारी करतोय. तर त्याच्यासोबत मी त्याला हेल्प करून आम्ही दोघं जण तिथे डेकोरेशन थोडंफार करणार आहे. तर आता ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेल थोडंफार की कशा पद्धतीत आम्ही डेकोरेशन वगैरे करतोय. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी बघू, संध्याकाळचं पण सांगेन, कारण का हरतालिका आहे उद्या आणि आजच्या दिवशी हरतालिकेचा उपवास आजपासून सुद्धा असतो. आणि हा उपवास धरण्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तर चला मी कंटिन्यू करते व्हिडिओ. आणि हा पटकन फेटा बनवून मला आता त्याला पण जाऊन तिथे हेल्प करायचे. तर हा मी पटापट फेटा तयार करायला घेते आणि तुम्हाला मी दाखवते कसा फेटा बनवते. तर आता मी आली इथे माझ्या मामा सासऱ्यांच्या घरी. तर आता आम्ही डेकोरेशन करायला घेतो गणपती बाप्पाचं.
तर चला कंटिन्यू करूया व्हिडिओ आपला.
तर आता आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली आहे. तर सर्वप्रथम आम्ही टेबल वगैरे साफ करून घेतले. छान असे टेबल ओपन केले आणि ते चांगले म्हणजे ते कसे वर्षभर आपण ठेवून देतो एका बाजूला, त्याला कसं हातबोट जास्त आपला लागत नाही, त्याच्यामुळे ते असे एकदम टाईट पकडून आहे ना गच्च बंदच राहिलेले. मग ते ओपन करण्यासाठी आम्ही त्याच्यात थोडं खोबरेल तेल टाकलं आणि मग ते चांगलंच ओपन करून घेतला टेबल आणि मग फिट करून झाल्याच्या नंतर त्याला तो चौरंग लावला. आणि अथांगसुद्धा आम्हाला हेल्प करतोय. त्याचं काय, त्याला काय त्याच्या ताकदीने काय जमत नाही सगळं, पण करण्याचा प्रयत्न करतोय आणि खूप छान गोष्ट आहे. त्याला पण आतापासून हे आपलं सगळं कल्चर कळलं पाहिजे आणि तो सगळं शिकलं पाहिजे ते सर्व. तर माझा धीर एकटाच करणार होता डेकोरेशन, तर त्याला मी फोन केला आणि मी बोलली की मी येते म्हणून सोबत तुझ्या. तर मग हे पण घरी असल्यामुळे आणि म्हणजे ह्यांची नाईट चालू आहे, तर हे कसं जरा आराम करून ह्यांचं झाला टाईम तेवढा, तर ते पण बोलले की मी पण येतो तुझ्यासोबत. मग ते सुद्धा आले आणि आम्ही चौघं मिळून डेकोरेशन करतोय आणि खूप भारी वाटतंय, कारण का चौघांच्या विचाराने थोडं थोडं वेगळं वेगळं घडवून पण एकदम छान डेकोरेशन आमचं तयार होतं आहे, त्याच्यामुळे मजा वाटते. आणि मी वरती उभी आहे म्हणून अथांग पण वरती चढतोय आणि चाचूने आणि त्याच्या डॅडाने दोन्ही साईडला टेबल लावून ठेवले त्याच्यासाठी की कोणत्या बाजूने चढायचं आणि उतरायचं, तर त्याची काळजी पण ते लोकं घेत आहेत. आणि मस्त डेकोरेशनची आमची तयारी चालू आहे. आणि गणपती बाप्पाची सजावट करणं, डेकोरेशन करणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि मला हे खूप आवडतं आणि जेवढं मला जमेल तेवढं मी चांगलं करण्याचा प्रयत्न केला ते डेकोरेशनमध्ये. आणि असं त्याने सर्व घेऊन आलेलाच आणि बाकीच्या गोष्टी होत्या ते गेल्या वर्षीच्या होत्या डेकोरेशनच्या आणि काही नवीन होतं काहीतरी युनिक असं, तर ते आम्हाला सगळं मिळून विचार करून आम्हाला करायचं होतं. आणि मध्ये मध्ये अथांग पण इकडे तिकडे सगळं सामान करतोय आणि आम्हाला शोधायला पण लावतोय, कारण का हाताजवळ ठेवलेली सामान पण तो इथे तिथे कुठेतरी नेऊन कोपऱ्यामध्ये वगैरे टाकतोय, तर आम्हाला शोधाशोध होते त्या गोष्टींची पण. तर ते जाऊन देतो तसा करतोय, पण त्याच्यामध्ये पण तो म्हणजे काहीतरी एन्जॉय करतोय, तो काहीतरी शिकतोय आतापासना, तर त्याला पण कळलं पाहिजे गणपती बाप्पांचा. आमचा पण गणपती असतो पण तो गावी असतो, आता कामामुळे आम्हाला काही गावाला वगैरे जायला भेटत नाही, तर म्हणून आम्ही इथे मामांच्या घरी गणपती बाप्पाचं सगळं दर्शन वगैरे करून घेतो आणि तिथेच त्यांच्याच घरी सगळं माझा ओवसा वगैरे मी गेले 5 वर्ष झाले इथेच करते ओवसा वगैरे सगळं. फक्त अथांग पोटात असताना प्रेग्नेन्सीच्या टायमिंगला जरा ओवसा चुकला होता आणि तेव्हा पण म्हणजे असं प्रेग्नेंट होती म्हणूनच नाही, तर माझं वेगळं कारण पण होतं डिप्रेशनचं, तर त्याच्यामुळे मी पूर्ण वर्षभर कशातच इन्व्हॉल्वमेंट घेतली नव्हती. मी माझ्या म्हणजे माझ्या तंद्रीतच नव्हती. मी सांगेलच ते काय झालेलं माझ्यासोबत त्या टायमिंगला. आणि माझं माहेरचा गणपती बाप्पा पण असतो, तर त्यांचा पण मला फेटा करायचा आहे, तर मी तो फेटा आता अर्धवट ठेवून आली आहे, तर तो कंप्लीट करणार आहे मी जाऊन. आणि डेकोरेशनला आम्हाला खूप टाईम झाला, आत्तापर्यंतच आम्हाला 2 तास तरी उलटून गेले. असं वाटतं की बघून अर्धा एक तासात डेकोरेशन झालं असेल, पण नाही, तसं होत नाही, कारण का खूप विचार करून सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आणि कसं गणपती बाप्पा कुठे बसणार, कसे म्हणजे गणपती बाप्पा बसणार त्यांच्या डोक्याच्या वरती असं जास्त पण गजगजीत नको, म्हणजे असं गर्दीसारखं नको काही, किंवा समई आपली असते, दिवा असतो, सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट पकडून आपल्याला डेकोरेशन करावं लागतं. असं उठलं आणि डेकोरेशन करून सुटलं तसं गोष्ट नसते, आपल्याला खूप विचार करावा लागतो. आणि त्यात ती फळं लावली जातात, 5 फळं गणपती बाप्पांच्या वर डोक्यावरती, आंब्याचा टाळा लावला जातो. तर त्या गोष्टींचा सगळा विचार करून आपण पूर्ण डेकोरेशन आपलं करतो. त्यामुळे आपलं कल्चर मला तर खूप आवडतं. आपल्या कल्चरचं सगळं आपलं सगळं खूप छान आहे. आपलं वर्ष आपला पूर्ण आपल्या सणासुदात जातो आणि एन्जॉयमेंट असते ती, की हा सण आला आपण आता ह्याची तयारी करू, तो सण आला ह्याची तयारी करू. आणि गणपती बाप्पा म्हटलं तर खूपच आनंदाची गोष्ट असते आणि खूप मस्त धमाल असते ते गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी येणार. तर डेकोरेशन आमचं तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप सपोर्ट होतो, माझा व्हिडिओ इतरांपर्यंत पण पोहोचू शकतो तुमच्या एका लाईकमुळे.
जेवढं आता आम्हाला डेकोरेशन करायचं होतं तेवढं आमचं डेकोरेशन करून झालेलं आहे. सर्व वरचं आमचं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि आता फक्त खाली टेबलावरचा बाकी आहे. तर तिथे आम्ही थर्माकॉल किंवा कपडा अंथरून घेणार आहे. तर थर्माकॉल भेटला तर बेस्टच होईल, नाहीतर मग लाल कपडा अंथरून पूर्ण आम्ही तिथे नियोजन करणार आहे.
काय ते डबे द्यायचे नसते.
काय सांगतोय पप्पाला? बाप्पा आलाय, डान्स करायला जायचंय तुला?
स्वतः वर्षभर असतं ना घरात.
भुमुम जाऊया. गेला.
चल आता सगळं
उद्या येणार ना माई गणपती आणताना?
नाही, मी कामावर जाणार.
नाही.
दाखव जरा एक फोटो. मग किती भारी झालं.
ते आता साईज त्याची घे फक्त. साईज कशी घेणार सांगू का मोबाईलवरती बघून?
अशी किती आणि अशी एक काम कर ना.
थांब 2 मिनिटं जाऊया.
कसलं भारी वाटतंय ना.
ये भाई जेव्हा
तर हा व्लॉग कंटिन्यू दुसऱ्या दिवशीचा आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी हरतालिका होती आणि त्या दिवशी माझा भाऊ मला शहाळं म्हणजे नारळ पाणी आणि फ्रूट घेऊन आला होता. म्हणजे आमच्या चारही बहिणींना त्याने दिलं होतं आणि माझ्या घरी पण आला होता आणि तोच मला आता फोडून पण देतोय पाणी. कारण का सकाळी जेव्हा हरतालिकेचा उपवास चालू होतो ना तेव्हापासनं पाणी काय थुकी पण गिळायची नसते आणि ते दुपारी 12 वाजेपर्यंत काहीच खायचं पियायचं नसतं आणि 12च्या नंतर मग पहिलं नारळाचं पाणी प्यायचं आणि त्याच्यानंतर मग फ्रूट दिवसभर खायचे असतात. खिचडी पण खायची नाही, वेफर पण खायचे नाही. आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी गणपती जिथे असतो ना तिथे सोडायचा, नाहीतर शक्यतो आपल्या घरी सोडला असा तरी चालेल, हरकत नाही. पण दुसऱ्या दिवशी गणपतीच्या इथे मी जाऊन सोडते हा उपवास आणि पूर्ण दिवसभर फळांवरच राहायचं असतं. तर ते मला खूप आवडलं आहे, तो माझ्यासाठी सगळं घेऊन आला आहे. सर्व पसारा घातलाय आणि हा फेटा बनवलाय, तर तो सुकायला ठेवलाय का बाजूला. आता तो पूर्ण सुकून झाल्याच्या नंतर दाखवेल तुम्हाला मी. आणि हे ब्रॉच बनवले, तो नाही, तो गेल्या वर्षीचा होता ब्रॉच. हे बनवलेत, हे कानाच्या इथे लावणार आहे, हे हाताला लावणार आहे आणि हे धोतीवर छोटे छोटे छोटे. आणि इथे हा जमला तर ना सोंडीच्या इथे लावणार, म्हणजे बाप्पाच्या सोंडीला लावणार हा जमला तर. आणि हे धोतीवर छोटे छोटे लावणार. त्या फेटाच मला जास्त करून सजवायचा होता, तो मी माझ्या पद्धतीने कंप्लीट केलाय. आता उचलला तरी हे पडेल, सुकलं नाहीये. हा मोरपंख सुकायचा आणि हे सुकायचं आहे. हे जरा वजनवालं आहे त्यामुळे हे पडेलच आणि मोरपंख पडणार नाही. पण पूर्ण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेल, नाहीतर मग जमलं तर मग मी डायरेक्ट बाप्पाच्या इथे गेल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवेन. तर फायनली आता फेटा तयार झाला आणि तुम्हाला दाखवते मी फेटा तयार केलेला. तर हा बाप्पाचा फेटा मी तयार केलाय. पहिला पूर्ण साधा होता फेटा,
आणि आता ह्याला पूर्ण लुक केलंय, म्हणजे थोडं म्हणजे मोरावर बसलेला आहे गणपती बाप्पा, तर म्हणून तो मोरपंख लावला आणि बाजूला ते तुरे लावले सफेद आणि रेड कलरचे. तर कसा वाटला तुम्हाला हा गणपती बाप्पांचा फेटा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मेहनत घेतली बाबा, आज उपवास होता आणि पूर्ण दिवस उठत होती, सारखी बसत होती, इकडे जायचं काम तिकडे जायचं काम, सगळी कामं करत करत हा फेटा मी तयार केला. आणि माझी खूप इच्छा असते की जेवढं जमेल तेवढं माझ्याने म्हणजे चांगलं करण्याचा मी प्रयत्न करते आणि झालाय तो माझ्या मनासारखा फेटा तयार, एकदम मस्त छान. आता बघू माझ्या भावंडांचे काय एक्सप्रेशन आहेत हे फेटा बघून आणि माझ्या घरातल्यांचे.